नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Hari thombre. आज अठरा जुलै, महाराष्ट्रामध्ये बऱ्यापैकी कमी जास्त प्रमाणात भरपूर डाळिंब भागा डाळिंब विभागामध्ये पाऊस होत आहे. आज आपण एका शेतकरी मित्राच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे. या गेल्या पंधरा दिवसापासून सगळ्या शेतकऱ्याचा प्रश्न आहे तर डाळिंबावरती सध्या शेतकरी भाषेत सांगायचं म्हटलं तर फळावरती बुनकी येते. सर्कसपोरा, अल्टरनेरिया, प्लेग, बसका या सगळ्या बुरशा शेतकऱ्यांच्या प्लॉटमध्ये दिसत आहे. आणि शेतकऱ्यांनी आता बाजारामध्ये असं एखादं मॉलिक्यूल राहिलं नाही की हे मॉलिक्यूल आता आपण मारलंच नाही ज्यामुळं आपल्या बागेतली बुरशी ही कंट्रोल होईल, असं मॉलिक्यूल शेतकऱ्यांनी पण ठेवलेलं नाही. परंतु शेतकरी मित्रांनो, मला रोजचे अनेक शेतकऱ्यांचे मॅसेज आहे, फोन आहे, मी प्रत्येक मॅसेजला किंवा फोनला उत्तर देऊ शकत नाही. परंतु शेतकरी मित्रांनो, आपल्या बागेमध्ये मी वारंवार सांगतो पूर्वीपासून, पावसाळ्यामध्ये पहिली गोष्ट अनेक शेतकऱ्यांनी बागांमध्ये मशागत केल्यामुळे त्या ठिकाणी बुरशीचा प्रादुर्भाव वाढला. बऱ्याच शेतकऱ्यांना माहिती असल्यामुळे शेतकरी मशागत करत नाही. परंतु बागेवरती जर गर्दा असेल आणि त्या ठिकाणी आपण केलेलं बुरशीनाशक हे फळापर्यंत जात नसेल किंवा झाड व्यवस्थित घेत नसेल, वातावरण अनुकूल नसेल, ढगाळ वातावरण असेल, प्रकाश संश्लेषण क्रिया पानाची कमी असेल, तर अशा वेळेस बागेमध्ये आपल्याला बुरशीनाशकाचा रिझल्ट सुद्धा कमी होतो आणि मग त्या प्लॉटमध्ये आपल्याला बुनकीचा प्रादुर्भाव आपल्या भाषेत सांगायचं झालं तर दिसतो. शेतकरी मित्रांनो, माझी शेतकऱ्यांना एकच विनंती आहे, मी वारंवार सांगतो, जर ढगाळ वातावरणामध्ये तुम्हाला त्या ठिकाणी बुरशीनाशक घ्यायचं असेल तर तशा वातावरणामध्ये तुम्ही आंतरप्रवाही बुरश बुरशीनाशकाचा वापर न करता त्या ठिकाणी आपण कॉन्टॅक्ट बुरशीनाशकाचा, स्पर्शजन्य बुरशीनाशकाचा वापर करा. त्याच्यामध्ये भरपूर ऑप्शन आपल्याला मिळते. मी अनेक व्हिडिओमध्ये आपल्याला त्या बाबतीत सांगितलेलं आहे. आणि थोडासा सूर्यप्रकाश मिळाला, प्रकाश संश्लेषण पानाची क्रिया चांगली जर चालू झाली तर अशा वेळेस आपण आंतरप्रवाही बुरशीनाशकाचा वापर तुम्ही करू शकता. पण ज्या बागांमध्ये आता साखर उतरली साखर उतरली त्या बागांमध्ये थोड्याफार प्रमाणात झाडावरती गर्दा झाला असेल तर अशा बागा बुनकी जर त्या बागात वाढत असेल तर त्या शेतकऱ्यांनी त्या बागांमध्ये आता हार्वेस्टिंग करणं खूप गरजेचं आहे.
नाही सडक वापी.
जर माल परिपक्व झाल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी बुनकी येत असेल तर शेतकरी मित्रांनो, कुठल्याही रासायनिक फवारणीला बळी न पडता जर माल मार्केटला चालत असेल आणि तुमच्या बागेत जर प्रादुर्भाव जास्त झाला असेल तर आपण नक्कीच त्या ठिकाणी मार्केट केलेलं कधीही चांगलं राहील.
हे आतमध्ये जातं. आवाज नसतं जात तिकडे. त्यात तिथलाच आवाज घेत असतात तिकडे.
शेतकरी मित्रांनो, याच्या फवारणीवरती मी तुम्हाला वारंवार सांगितलेलं आहे, जोपर्यंत आपला माल हार्वेस्ट होत नाही तोपर्यंत कुठल्याही प्रकारचे जमिनीत मशागत करू नका. हा पहिला मुद्दा आहे. आणि दुसरा मुद्दा, आपण झाडावरती जे बुरशीनाशक घेतो तो स्प्रे प्रत्येक फळावरती गेला पाहिजे, तरच आपल्याला ढगाळ वातावरणामध्ये आपल्याला चांगले रिझल्ट येतील. काही प्रश्न असतील तर मला कमेंट्स बॉक्समध्ये जरूर विचारा, मी त्याला उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. धन्यवाद.
संपलं.